आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस, नवीन आर्थिक वर्षाचा पहिला दिवस. हे असं नवं पान आहे जिथे सरकार, बँका आणि कंपन्या आपल्या पैशाचा हिशोब नव्याने मांडतात. जसं आपण नवीन वर्षात म्हणतो यावर्षी खर्च कमी करू, बचत वाढवू, तसंच हे आर्थिक वर्ष म्हणजे नवीन नियम, नवीन दर आणि आपल्या खिशावर परिणाम करणाऱ्या नवीन गोष्टींची सुरुवात आहे. पण हे फक्त कागदावरचं नाटक नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यावर याचा थेट परिणाम होतो. उदाहरणच घ्या, आजपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत एक्केचाळीस रुपयांची कपात झाली आहे. म्हणजे ढाब्यावरची भजी किंवा हॉटेलातली बिर्याणी स्वस्त होऊ शकते. पण हे सगळं कसं होणार आणि कोणावर परिणाम होणार? आज आपण सगळ्या आर्थिक बदलांचा आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. सगळ्यात पहिला मुद्दा आहे तेल कंपन्यांचा. दरवर्षी नवीन आर्थिक वर्ष सुरू होताच तेल कंपन्या त्यांच्या किमतींचा हिशोब मांडतात. यात विमानांचं इंधन म्हणजेच A T F, C N G, P N G आणि एल पी जी सिलेंडरच्या किमतींचा समावेश होतो. यंदा ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी एक चांगली बातमी दिली आहे. एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत एक्केचाळीस रुपयांची कपात झाली आहे. हे नवे दर आज म्हणजेच एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू झाले आहेत. उदाहरणच घ्यायचं झालं तर मुंबईत हा सिलेंडर आधी एक हजार सातशे पंचावन्न पूर्णांक पन्नास रुपये होता, आता तो एक हजार सातशे चौदा पूर्णांक पन्नास रुपये झालाय. आता ही कपात म्हणजे छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी मोठा दिलासा आहे. पण ही कपात फक्त व्यावसायिक सिलेंडरसाठी आहे. आपल्या घरातल्या चौदा पूर्णांक दोन किलोच्या सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल नाही, म्हणजे घरातील चूल तशीच पेटत राहणार आहे, काळजी नको. आता थोडं डिजिटल जगाकडे वळूया. आजकाल यू पी I शिवाय आपलं काही चालतच नाही. पण जर तुमचं यू पी I खातं बऱ्याच काळापासून निष्क्रिय असेल तर सावधान. एक एप्रिल पासून बँका अशी खाती बंद करणार आहेत. म्हणजे तुम्ही फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमचा वापर बराच काळ केला नसेल तर तुमचा U P I I D रेकॉर्डमधून हटवला जाऊ शकतो. मग पुन्हा वापरायचं असेल तर तुम्हाला तो I D सक्रिय करावा लागेल. हे सगळं बँकांना त्यांचा डेटा व्यवस्थित ठेवण्यासाठी आणि फसवणुकीला आळा घालण्यासाठी करावं लागतंय. त्यामुळे मित्रांनो, जर तुमचं यू पी I खातं झोपलं असेल तर त्याला आता उठवा, नाहीतर एक एप्रिल पासून ते बंद होऊ शकतं. आता एक चांगली बातमी रुपे डेबिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी. एक एप्रिल पासून रुपे डेबिट कार्डमध्ये काही मस्त बदल होणार आहेत. आता तुम्हाला फिटनेस, प्रवास, मनोरंजन आणि वेलनेसचे फायदे मिळतील. दर तिमाहीत एक मोफत देशांतर्गत लॉन्च भेट, दोन आंतरराष्ट्रीय लॉन्च भेटी आणि अपघात झाल्यास दहा लाख रुपयांपर्यंतचं वैयक्तिक अपघात कव्हर. इतकंच नाही तर दर तिमाहीत मोफत जिम सदस्यत्वही मिळणार आहे. म्हणजे आता तुमचं रुपे कार्ड फक्त पैसे काढायला नाही तर तुमची लाईफस्टाईल सुधारायलाही उपयोगी पडणार आहे.
पुढचा मुद्दा आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी. एक एप्रिलपासून युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस लागू होणार आहे. ही योजना निवडणाऱ्या कर्मचाऱ्यांना हमी पेन्शन मिळणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना एक क्लेम फॉर्म भरावा लागेल. आता यात काय फायदा आहे? ज्यांनी ही योजना निवडली त्यांना त्यांच्या मूळ पगाराच्या आठ पूर्णांक पाच टक्के अतिरिक्त योगदान मिळेल. सोबतच महागाई भत्ताही मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं, यू पी एस अंतर्गत दरमहा किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळेल, तेही फक्त दहा वर्षांच्या सेवेनंतर. म्हणजे निवृत्तीनंतरही हातात पैसा येण्याची हमी. ही योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा आधार ठरणार आहे. आता बोलूया करांबद्दल म्हणजेच टॅक्सबद्दल. नवीन आर्थिक वर्षात कर स्लॅबमध्येही बदल झाले. आता जर तुमचं वार्षिक उत्पन्न बारा लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला एक पैसाही कर भरावा लागणार नाही. आणि पगारदार मंडळींसाठी आणखी एक खुशखबर, तुम्हाला पंचाहत्तर हजार रुपयांची मानक वजावट मिळेल. म्हणजे तुमचं बारा पूर्णांक पंच्याहत्तर लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त होऊ शकतं. पण एक अट आहे, हे फायदे फक्त नवीन कर पर्याय निवडणाऱ्यांनाच मिळतील. म्हणजे आता तुम्हाला विचार करावा लागेल, जुना कर पर्याय ठेवायचा की नवा स्वीकारायचा. पण एकूणच ही सवलत म्हणजे पगारदारांसाठी मोठी बचत आहे. करांशीच निगडीत आणखी एक बदल आहे T D S. T D S म्हणजे स्रोतावर कर वजावटीच्या मर्यादेत. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याज उत्पन्नावरील टी डी एस मर्यादा एक लाख रुपये करण्यात आली आहे. म्हणजे त्यांचं व्याजाचं उत्पन्न एक लाखापर्यंत असेल तर त्यावर टी डी एस कापला जाणार नाही. यामुळे ज्येष्ठांना आर्थिक सुरक्षितता मिळेल. तसंच भाड्याच्या उत्पन्नावरील सूट मर्यादा सहा लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. म्हणजे घर मालकांचा भार कमी होईल आणि शहरी भागात भाडे बाजाराला चालना मिळेल. दोन्ही बदल छोटे वाटतात पण त्यांचा परिणाम फार मोठा आहे. आता क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी थोडं महत्त्वाचं. एक एप्रिलपासून क्रेडिट कार्डचे नियम बदलणार आहेत. उदाहरणार्थ S B I simply click कार्डवर स्विगी रिवॉर्ड्स निम्मे होणार आहेत. म्हणजेच आता ऑनलाईन ऑर्डरवर तितके पॉइंट्स मिळणार नाहीत. एअर इंडिया सिग्नेचर कार्डवरही गुण कमी होणार आहे आणि I D F C first बँकेच्या क्लब विस्तारा माइलस्टोनचे फायदे तर पूर्णपणे बंद होणार आहेत. म्हणजे क्रेडिट कार्डच्या जादूवर अवलंबून असणाऱ्यांना आता थोडं जपून वापरावं लागणार आहे. बँक खात्यांबाबतही बदल आहेत. एस बी आय आणि पी एन बी सारख्या बँका एक एप्रिलपासून किमान शिल्लक रकमेचे नियम बदलणार आहेत. आता खात्यात किमान शिल्लक रक्कम ठेवावीच लागेल, नाहीतर दंड आकारला जाईल. प्रत्येक बँक आपापली मर्यादा ठरवेल, त्यामुळे तुम्हाला तुमच्या खात्याचा मागोवा ठेवावा लागेल, नाहीतर छोटीशी चूक तुमच्या खिशाला भारी पडू शकते. आणि शेवटचा मुद्दा टोल कराचा. एन एच ए आय एक एप्रिलपासून टोल दर वाढवणार आहे. लखनौ, कानपूर, दिल्ली मेरठ एक्सप्रेसवे सारख्या मार्गांवर ही वाढ होईल. हलक्या वाहनांसाठी पाच रुपये तर जड वाहनांसाठी वीस ते पंचवीस रुपये वाढ शक्य आहे. म्हणजे प्रवासाचा खर्च थोडा वाढणार आहे. त्यामुळे आता ट्रिप प्लॅन करताना हेही लक्षात ठेवावं लागेल.
तर मित्रांनो, हे होते एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नवीन आर्थिक वर्षातले प्रमुख बदल. काही गोष्टी स्वस्त झाल्या, काही महागल्या, तर काही नवीन संधी घेऊन आल्या. एल पी जी स्वस्त झाल्याने व्यावसायिकांना फायदा, कर स्लॅबमुळे पगारदारांना दिलासा, पण टोल आणि क्रेडिट कार्ड नियमांमुळे थोडं सावधान राहावं लागेल. हे सगळं समजून घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या खिशावर याचा काय परिणाम होणार आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा.